कसं आहे पब्लिक, हसताय ना? हसायलाच पाहिजे. मी हर्षदा काळे, माझ्या युट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघू शकता, आज आम्ही वैरण आणायला चाललोय. सकाळ सकाळ घरातली कामं उरकून गुरांना वैरण आणायला चाललेलो आहे. फायनली आम्ही वावरात पोहोचलेलो आहे. हे बघा, मस्त शेजारी कांदे लावलेले आहे त्यांनी. हे बघू शकता, सकाळ सकाळी इथं शाळा पण आहे छोट्या मुलांची. असं मस्त वातावरण झालंय. हे बघा, हा पेंडा न्यायचा आहे, वैरण न्यायला आलेला आम्ही. त्यांनी हरभऱ्याला मस्त असं पाणी दिलंय. सकाळ सकाळ मस्त ऊन पडलेलं आहे. आणि हे बघा, आता आम्ही भरायला सुरुवात करणार आहे. सकाळच्या बारी पाटीलनी बघा सुरुवात पण केलेली आहे. चला मग घेऊ भरून आता पटकन. तुम्ही बघू शकता, हे बघा, ज्यांची वैरण घेतलेली ना त्यांचे पप्पा सुद्धा आम्हाला वैरण टाकू लागतात ते, भाऊजी सुद्धा वाहू लागतात ते. आणि पाटीलचं काम चालू आहे हे बघा, वैरण भरायचं. आणि हे बघा, त्यांचे पप्पा कसे वैरण टाकतात ते, आम्हाला मदत करताय वैरण भरण्यासाठी. आमची गाडी भरून झालेली आहे बघा. आणि आता आम्ही निघालोय. परत असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन भेटू. बाय.